नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि एका अतिशय महत्त्वाच्या अशा ऑकेजनसाठी आम्ही आत्ता आलो आहे इथं. हळद रुसली कुंकू हसलं स्टार प्रवाहावर येत्या सात तारखेला सिरियल सुरू होती आहे आणि त्यात अतिशय दोन महत्त्वाच्या व्यक्तिरेखा साकारणारे अतिशय नावाजलेले कलाकार माझ्याबरोबर आहेत. तुम्ही बघतच असाल, पूजा पवार आणि आस्ताद काळे. तुमच्या दोघांचंही स्वागत. आणि आत्ता मी एक छोटासा भागही तुम्ही आम्हाला रिहर्स करून दाखवला, छान वाटलं. म्हणजे तुम तुमचा तर आवेश बघता जबरदस्तच होता. तुमची एंट्री, एकंदरीत बॉडी लँग्वेज, लहेजा, म्हणजे तुम्ही दोघं गाजवणार आहे ही सिरियल आता.
<laughs> नक्कीच, नक्कीच. म्हणजे ही सीरियल खूपच छान आहे, मालिका अ, म्हणायला गेलं तर. आणि यामध्ये प्रत्येक पात्र त्याचं स्वतःचं एक कॅरेक्टर घेऊन अ, जन्माला आलेलं आहे हे पात्र.
हम्म.
सगळेच कॅरेक्टर्स खूप छान आहेत.
हम्म.
आस्तादचं पण आहे, अब्बोल कॅरेक्टर आहे आता सध्या तरी. आणि सगळ्यात जास्त मी बोलतीये मालिकेमध्ये, because मा बाळजाबाईचा प्रोमो तुम्ही पाहिला असेल.
हा. हो हो.
थोडंसं ग्रे शेडला आहे, अ, म्हणजे विलन म्हणायला हरकत नाही.
हम्म. हम्म.
आणि अ, अ, मराठी भाषा किंवा अ, जी कोल्हापुरी भाषा आहे ती या मालिकेद्वारे आप- आम्ही प्रेझेंट करतोय.
हम्म. हम्म.
तर अ, सगळं वातावरण कोल्हापूरचं आहे आणि भाषा पण कोल्हापूरची आहे.
हम्म. बर. आणि आस्ताद, हे आम्ही जे बघतोय, एकदा आपल्या प्रेक्षकांना कळू दे काय काय हातात नेतात गळ्यात, जबरदस्त आहे, टेरिफिक लुक आहे तुझा हा.
अ, ह्याचं संपूर्ण श्रेय आमचे आमच्या कॉस्ट्युम डिझायनर शाल्मली टोळे आणि चॅनलमधले क्रिएटिव्ज आमचे शमा वगैरे यांचं आहे.
बर
त्यांनी हा लुक व्हिज्युअलाइज केला आणि एक्झिक्यूट केला.
बर बर
आम्ही आम्ही काय माध्यम मात्र आहोत.
बर.
<laughs>
एवढ्या ऍक्सेसरीज ह्याच्या आधी कधी घातल्या होत्यास का तू? आठवतंय काय?
ऐतिहासिक चित्रपटांमध्ये घातल्यात, बाकी मालिकांमध्ये एवढ्या ॲक्सेसरीज हां एका मालिकेत होत्या पण एवढ्या नव्हत्या.
बर, ओके. हम्म.
आणि त्यात बाकी फॉर्मल्स वगैरे होते, पण जरा वाघनख वगैरे होतं, पण एवढं मढवलेलं नव्हतं कधी सोन्याने हा गणपती.
बरोबर. हम्म. हा, हे फिलिंग छान असेल ना एकदम?
हे पहिल्यांदाच एवढं एवढं पहिल्यांदा. मला ॲक्च्युली ना मला ते हे होतं, काय म्हणतात त्याला, असं दबल्यासारखं होतं.
दबल्यासारखं होतं.
मग एवढे दागिने अंगावर आणि हे, पण ते ह्या पात्राला पूरक ठरतंय, त्यामुळे ते बरं आहे ॲक्च्युली स्पीकिंग.
हा, मी तेच म्हणणार होतो. पण पूर्ण दबलाच गेलायस ह्यांच्या ग- काय आवेशापुढं.
हो, तसं सांगितलंय करायला मला मग.
<laughs>
<laughs> नाही नाही, पण ही गंमत आहे.
हम्म.
पुरुषसत्ताक समाज पद्धतीमध्ये आपण दुर्दैवाने आजही वावरतो.
हम्म. हम्म.
किती आपण इक्वॅलिटी वगैरे म्हटलं तरीसुद्धा अजूनही पुरुषाचा से हा एक पैसा का होईना वर मानला जातो अनेक घरांमध्ये, सुशिक्षित, सुसंस्कृत, उच्च शिक्षित घरांमध्ये सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
असं असताना एक बाई अशा पद्धतीचं एक स्त्री पात्र जे सरपंच असलेल्या ह्या माणसाला सुद्धा टाचेखाली, टाचेखाली अगदी नाही पण आपल्या खालती ठेवतीये आणि तो राहतोय.
हम्म. हम्म. बर.
त्याची कारणं काय असतील ते पुढे जाऊन कळेल, किंवा तो त्यातनं बाहेर येईल का नाही पुढे जाऊन कळेल कळेल.
हम्म.
पण ही परिस्थिती त्या बाईनी निर्माण केली, ही शक्ती त्या बाईनी स्वतःकडे मिळवली, ही ताकद मिळवली.
हम्म. हम्म.
आणि हे आणि काय आहे ना, आजही प्रेक्षकांना पॉवरफुल स्त्री पात्र बघायला आवडतं, कारण त्यांची इच्छा असते
आवडतं.
हम्म.
कुठेतरी,
हम्म.
नक्कीच, नक्कीच.
हम्म.
ही त्यांची इच्छा असते.
हम्म.
अनेक स्त्रियांची ही इच्छा असते की आपल्या हातात घरातला काहीतरी से असावा.
हम्म.
हे दुर्दैव आहे समाजातलं आत्ता, पण हे आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
सो त्याचं रिप्रेझेंटेशन, त्याचं अजून ग्लोरिफाईड रिप्रेझेंटेशन जर आपल्याला टी व्हीवर बघायला मिळालं तर ते आवडीने लोक बघतात.
ओके. ओके. बरोबर.
आणि हिरोईन तर ताकदवान आहेच, प्लस आत्ता ग्रे शेडमध्ये दिसणारं यांचं पात्र बाळजाबाई हे सुद्धा ताकदवान आहे. सो दोन सी नॉर्मली एखादी हिरोईन जी पॉवरफुल कॅरेक्टर आहे, समोर विलन मेल आहे, तर स्त्री पुरुष झगडा, त्यात स्त्री पुरुषावर भारी पडली, हा एक वेगळा विजयाचा एक जल्लोष आहेच आहे ह्याच्यात.
हम्म.
पण हिरोईन पॉवरफुल आहे, तिच्या विरुद्ध उभे असलेलं पात्रसुद्धा स्त्री आहे आणि तीही तेवढीच पॉवरफुल आहे. दोन पॉवरफुल स्त्रियांमधला झगडा हा जास्त इंटरेस्टिंग आहे.
ओके. मी परत आता तुमच्याकडे येतो. तुम्ही बरीच वर्ष आपली इंडस्ट्री गाजवलेली आहे, खूप वेगवेगळे रोलही केलेले आहेत आणि आता करिअरच्या ह्या टप्प्यावर एवढं स्ट्रॉंग कॅरेक्टर तुमच्याकडे आलंय. ज्यावेळी पहिल्यांदा ऑफर झालं, किती खूप आनंदाची गोष्ट असेल ना, एवढं शेड्स तुम्हाला साकारायला मिळणार आहे.
नाही, त्याची गंमत अशी आहे की मला म्हणजे फारशी कल्पना नव्हती की मी एक कॅरेक्टर करते आणि बाळजाबाई अ, बायजाबाई पूर्वी ना नाव होतं या कॅरेक्टरचं, नंतर बाळजाबाई केलं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि ते एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर म्हणून सांगितलं होतं की हो.
हम्म, हम्म.
आणि याच्या आधीच मी एक पॉझिटिव्ह सासू केली होती, तर म्हणलं हां पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे, छान आहे.
बर.
आणि मला स्वतःला पॉझिटिव्ह कॅरेक्टर करायला आवडतात.
हम्म, हम्म,
पण नंतर स्टोरीमध्ये बाळजाबाईचं कॅरेक्टर आहे ते नेगेटिव्ह झालं.
हम्म,
आणि मग म्हणलं अरे बापरे, हो का, बरं. मग त्याच्यामध्ये ती इतकी स्ट्रॉंग आहे हे नंतर नंतर एक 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 घडी अशी उलगडत गेली.
हम्म. पण मग तो धक्का होता पॉझिटिव्ह कडून निगेटिव्ह होणं आणि आपण ते ऍक्सेप्ट करणं.
नाही, धक्का असा नाही, नाही. अ, नाही, कारण मी याआधी दोन्ही भूमिका केलेल्या आहेत आणि मला माहिती आहे की ही खूप स्ट्रॉंग भूमिका असते, निगेटिव्ह असते, ते खूप स्ट्रॉंग असतं कॅरेक्टर.
बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि ते माझ्या वाट्याला आलं म्हटल्यावरती मला अ, अजूनही जास्त आनंद झाला.
आणि मुळात तुम्ही मूळच्या कोल्हापूरच्याही आहात आणि याची बॅकग्राऊंड, गोष्टीची बॅकग्राऊंड ही कोल्हापूरच आहे.
हो, कोल्हापूरची आहे आणि भाषा पण कोल्हापूरची आहे, त्याच्यामुळे आहे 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 माझ्याकडे आहे तो.
तेव्हा तो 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 लहेजा आपोआप आहेच तुमच्या, तेव्हा सोपं गेलं असेल जरा कॅरेक्टर पकडायला ते.
<chuckles> नक्कीच सोपं गेलं. हो, ते भाषेशी खेळता येतं ना, त्याच्यामध्ये बारीक बारीक गोष्टी काहीतरी काढता येतात, आवाज, लहजा, काहीतरी असं छान खेळता येतं त्याच्याशी.
हम्म, हम्म. आणि जसं मी आधीही उल्लेख केला, इतकी वर्ष तुम्ही काम करताय, आता ह्यात सगळी नवीन फळी आहे, आस्ताद सारखा कसलेला कलाकार आहे तुमच्या बरोबर को आर्टिस्ट म्हणून.
हो,
एकंदरीत आतापर्यंत जे काही तुम्ही शूट केलंय, कसा होता तुमचा एक्सपिरियन्स?
खूप छान. सगळे अ, नवीन मुलं जरी असली तरी ते सुद्धा स्वतःची तयारी करून येतात आणि प्रत्येक सी कसं आहे, कलाकार हा नेहमी रोज काही ना काहीतरी शिकत असतो आणि कलाकारांनी शिकावं.
हम्म. बर. हम्म.
शिकलंच पाहिजे, बरोबर.
हम्म. खरंय.
म्हणजे तो वयाने लहान असो, मोठा असो, पण प्रत्येकाकडे एक देण्यासारखं काहीतरी, म्हणूनच तो कलाकार म्हणून जन्माला येतो.
हम्म. बरोबर.
तर त्यातल्या त्यांच्या ज्या छटा आहेत त्या आत्मसात करणं हे प्रत्येक कलाकाराचं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
की आपण अ, अरे वा, ह्यांनी आता छान क- करून दाखवलं, अरे वा, यातनं एक जागा यांनी छान काढली. ह्या सगळ्या गोष्टी आत्मसात करायच्या असतात, शिकायच्या असतात. त्यामुळे नवीन कलाकारांकडनं सुद्धा आम्हाला शिकायला मिळतं.
हम्म.
असं नाही की फक्त आमच्याचकडून त्यांना मिळतं, त्यांच्याकडूनही.
बरोबर.
आता काय आहे, सोशल मीडिया इतका आपल्या हाताच्या बोटावरती आहे, ते काहीही काढून बघू शकतात, शिकू शकतात.
हो. हम्म.
आमच्या वेळेला मात्र असं काही नव्हतं.
हम्म. बरोबर.
म्हणजे तुम्ही तुमचं कॅरेक्टर जे उभं कराल तेच कायम असायचं आणि मग तेच ते शेवटपर्यंत, आत्तापर्यंत.
हम्म. हम्म.
सर्जाची उदाहरणार्थ, सर्जाची जी भूमिका आहे मी केलेली, ती मग मी कुठे बघितली नव्हती, काही नाही, वाचली होती फक्त.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे अ, <clears throat> प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला अं, तुमच्या तुम्ही अ, उभं करायचं असतं मला वाटतं, आणि तोच खरा कलाकार.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. आणि आस्ताद, आत्ता तू तर इतकं छान काम करतोयस, म्हणजे रंगभूमीवर तुला इतक्या चांगल्या भूमिका येत आहेत, टेलिव्हिजनवर असं तू कधी यापूर्वी न साकारलेलं येत आहेस, ते तुला सुद्धा खूप छान वाटत असेल ना की आपल्या आपल्याला जे टॅलेंट आहे त्याला न्याय देणारं काहीतरी काम येतंय आपल्याकडे.
मला खूप म्हणजे आत्ता आत्ता अगदी गंमत सांगायची झाली तर ह्या मालिकेत मी अस्सल कोल्हापुरी लहेजाचा, कोल्हापुरी बाज बाजाची मराठी बोलायचा म्हणजे आत्ता मी प्रयत्न करतोय, अजून तो आत्मसात झालेला नाही आहे, वेळ लागेल कदाचित, पण ती त्या पद्धतीची मराठी मी इथे बोलणार आहे. आणि रंगभूमीवर आत्ता मी पु ल देशपांड्यांची भाषा बोलतोय.
हम्म. हा केवढा.
म्हणजे म्हणजे आ हा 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 आहे माझ्यासाठी कलाकार म्हणून मज्जा आहे सगळी.
हम्म. पण मग हे कोल्हापूरची भाषा तू- आता तू तू चांगला ऍक्टर असल्यामुळं तुला ती पिकअप करताना फार अ, का काय?
नाही, काय होतं काय होतं तो लहेजा जाणणारे, त्या लहेजावर प्रेम करणारे खूप लोक आहेत.
हम्म. हम्म. बर.
चूक झाली तर तासून काढतील.
हम्म. खरंय. आणि आता तर चूक चालतच नाही.
नाही, नाहीच झाली पाहिजे, नाहीच झाली पाहिजे.
नाही चालत, नाही चालली पाहिजे.
म्हणजे मी जेव्हा स्वतः सांगतो की माझं मराठीवर प्रेम आहे, तेव्हा ही माझी तेवढीच मोठी जबाबदारी आहे की ह्या मराठीतल्या सर्व बोलीभाषा आणि त्यांचे लहेजेही मला नट म्हणून माझ्या जिभेवर रुळलेच पाहिजेत आणि त्याचा अभ्यास मी केलाच पाहिजे.
हम्म. बर.
सो ती प्रोसेस चालू आहे आणि ते कॅज्युअली घेण्यात पॉईंट नाही.
पण मग हे कुणाकडून तू काही साक्षात?
काही अडलं अजून अजून माझ्या नशिबी वाक्यच आली नाही तेवढी, आत्ता जेवढं शूट झालं त्यात.
बर बर बर.
पुढे मागे काही अडलं तर पूजाताई आहे, आमचे एक प्रोडक्शन मॅनेजर आहेत रवी गावडे म्हणून, ते कोल्हापूरचे आहेत.
हम्म.
आमचे लेखक आहेत ते मुळात लिहून उत्तम पाठवतात, पण तरी काही एक स्पेसिफिक एखादी टर्म असू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे काही नाही, काही ते आता उदाहरण नाही देता येते मला.
एखादी एखादी वस्तू आपल्याकडे नाहीये किंवा एखादा आपला सीन जाग जागीच आपला चेंज होतो काय काय काय
हम्म,
हम्म, हम्म, हम्म, हम्म.
वेळेस, अ, तर तेव्हा एखाद्या अ, वस्तूला किंवा एखाद्या त्या येण्याला काहीतरी शब्द, कोल्हापुरी शब्द असतात, तेव्हा मग आम्ही मदत करायचा प्रयत्न
हम्म, हम्म.
हां, म्हणजे
करतो.
ओके.
बरं, मला काही अडलं तर शंका विचारायला काही कमीपणा वाटत नाही.
बरोबर.
काही मला येत नाही, तुम्हाला येतं तर please share your knowledge with me, इतकं सोपं आहे.
हो, तेव्हाही.
सो अजून तरी अडलं नाही, कारण तेवढी वाक्य झाली नाही आहेत.
अजून तरी हां, कारण मनीष कदम
हम्म.
पुढे जाऊन काही अडलं तर स्वतः सेटवर पूजाताई
संवाद.
आहेतच तुम्ही.
असणार आहेत किंवा
हो.
हम्म, हम्म.
रवी असेल किंवा ऋषिकेश जोशीला मी फोन करून कधीही विचारू शकतो,
<laughs>
हो, बरोबर.
मग तो मला दहा अजून गोष्टी सांगेल.
हो, खरंच. <laughs> अगदी, अगदी.
सो मला पण ते करायचंय तर मग ऑथेंटिक करायचंय मला,
हां.
हम्म, हम्म,
ते अर्धमुर्ध नाही करून मला, कारण मला स्वतःला आवडणार नाही ते.
हम्म.
I it will be a big failure on my part.
पण मग तू आता कसं, मी आधीच म्हटल्याप्रमाणे तू नाटक करतोयस, आता भरपूर काम करतोयस आणि हे आता डेली सोप आहे, मोठी व्यक्तिरेखा आहे तुझे, कशी तारांबळ उडणार आहे तुझी, सगळं तुझं डेट्स बीट्स सगळं मॅच?
नाही, डेट्स काय आधी दिले की नाही हो, एवढी तारंबळ नाही उडत डेट्सची.
कारण प्रयोग शनिवार रविवार तू असतीलच त्याचे.
हां, मग तेवढं तेवढं त्यांनी मान्य केलंय ना, शनिवार रविवार प्रयोग असतील हे मान्य केलंय.
हम्म.
कधीतरी एखादा दौराच झाला तर गुरुवार शुक्रवार शनिवार होईल.
बर.
सो तेवढं आणि ते होतं. एकदा सिरियल कसं आहे, टेलिव्हिजनला नशिबाने एकदा तुमची सिरियल सेट झाली एक दोन महिने तीन महिन्यानंतर की सगळ्यांच्याच हातात येतात गोष्टी.
हा. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
शेड्युलरला पण अंदाज येतो की अच्छा ह्याचे साधारण आपले काय तीस एपिसोड असतील तर तीस एपिसोडमध्ये असतातचे आपल्याकडे साधारण ऐंशी सीन्स येतात.
हम्म. हम्म.
ओके, मग असतात कधी नाही आहे, ह्या पाच तारखांना असतात नाही, मग ते ऐंशी सीन्स आपण सोळा दिवसात काढू शकतो का?
हम्म. हम्म.
ओके, मग सोळाच दिवस माझं शूट लागेल कदाचित. सो ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू येतात, टाइमटेबल बनायला लागतं हळूहळू, पिक्चर क्लिअर होतं मग.
बरोबर. ओके.
आणि तोपर्यंत मग घ्यायचे कष्ट, जायचं ड्राईव्ह करत सगळीकडे, प्रयोग आणि शूट मॅनेज करून काय करणार.
हीच हीच वेळ आहे ती, मजा आहे, बरोबर.
आणि ही मजा आहे मग. अहो काम काम काम
एका ऍक्टरसाठी आणखी काय हवं?
हो, कलेसाठी कुठूनही कुठेही
असल्याची तक्रार का करावी हो,
खरंय.
ॲक्टर पोहोचतो. ते काय
आणि काम असल्याची तक्रार का का करावी कोणी?
आणि पूजाजी, तुम्ही तर आता जवळपास चार दशकं काम करताय, अभिनय करताय, तर तुम्हाला इतक्या चांगल्या कलाकारांबरोबर, दिग्दर्शकांबरोबर तुम्ही काम केलंय, काय काय बदल जाणवत आहेत आता? अगदी हे सगळं नवीन तंत्राने चालतंय.
खूप बदल जाणवतो. खूप बदल जाणवतो. खूप म्हणजे खूप. म्हणजे काही गोष्टी पूर्वी नव्हत्या, त्या आता सगळ्या उपलब्ध आहेत ईझी.
फॉर एक्झाम्पल?
अ, म्हणजे स्टुडिओज असे पावलं-पावली आता जे आहेत ते तसे नव्हते, की अमुक एका ठिकाणीच जायचं स्टुडिओमध्ये.
हम्म, हम्म. बरोबर.
तिथं मग कोल्हापूरलाच असे सगळे चार पाच स्टुडिओ, अ,
हम्म, हम्म.
पुण्याला,
मुंबईमध्ये
पुण्यात होते, मुंबईत होते.
मुंबई,
हम्म, हम्म,
मुंबईमध्ये राजकमल स्टुडिओ म्हणा किंवा असे. आता कसं सगळीकडे म्हणजे कुठेही तुम्ही घर बनवता, कुठेही आता एवढे सगळं तिथल्या तिथं सगळं उपलब्ध आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म,
त्यामुळे तो एक जास्त मोठा फरक आहे.
हम्म,
आणि टेक्नॉलॉजी इतकी पुढं गेली आहे की कॅमेरा टेक्निक म्हणा किंवा बरंचसं पुढं गेलेलं आहे, हे जाणवतं अगदीच.
हम्म. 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 त्यामुळं मजा येते, एवढे चांगले लेखक, दिग्दर्शक.
मजा येते म्हणजे हो, मी तेच म्हटलं तुम्हाला की प्रत्येक सिरियलमध्ये किंवा प्रत्येक सीनमध्ये सुद्धा खूप काही गोष्टी शिकायला मिळतात.
हम्म. हम्म.
प्रत्येक लेखकाचं लिखाण वेगळं असतं, प्रत्येक ॲक्टर वेगळा असतो.
हम्म.
ॲक्ट आणि रिॲक्ट करणारा म्हणजे जे- ही जी मजा आहे ना, ती प्रत्येक ॲक्टरबरोबर वेगळी असते.
बरोबर. हळद.
आमचे डिरेक्टर इतके मोठे आहेत या या मालिकेचे, र रवी करमरकर, त्यांच्याबरोबर हो हो त्यांच्यावर काम करताना खरंच खूप अ, छान वाटतं आणि आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला ते डिरेक्टर मिळाले.
हो, बरोबर. फार मोठा एक्सपिरियन्स आहे त्यांचा. हम्म. हम्म. ओके.
<laughs>
जसं मी आत्ता म्हटलं की ह्याचं शीर्षक हळद रुसली कुंकू हसलं पटकन लोकांना कॅच होतं आणि काय असणार आहे ह्याचा अंदाज, म्हणजे अशा शीर्षक अशी शीर्षकं असतात ती प्रेक्षकांना फार वेळ घेत नाहीत त्यांचा, आणि तुम्हालाही मग ते बरं पडतं सगळ्या टीमला.
हो हो, अगदीच अगदीच बरं पडतं, अगदीच फायदा होतो.
अगदी अगदी.
बरं, हळद रुसली कुंकू हसलं ही आपल्याकडे या नावाचा एक चित्रपट होता, तो भाग पूर्णतः जरी बाजूला ठेवला तरी अनेक साहित्यकृतींमधून हे हे आलेलं आहे.
हो.
का काही कवितांमधून ही शब्दरचना आलेली आहे.
हम्म. हो हो.
साधं आपण स्वयंपाक वगळता, स्वयंपाकघरातला उल्लेख वगळता फक्त हळद असा उल्लेखही होत नाही, हळद कुंकूच म्हटलं जातं.
हम्म.
हळद कुंकू.
जसं तुम्ही म्हणालात कोल्हापूरचा, तर मला वाटतं की तुमच्या लहेजामध्ये, तुमच्या ॲक्सेंटमध्ये आपल्या प्रेक्षकांना आवाहन करा की ही सिरियल तुम्ही बघायला जावी. दोघांनीही करा, आधी तुम्ही करा.
नाही नाही त्या नाही त्यांचा अधिकार आहे.
अरे कर की मर्दा सुरू.
हो, नाही नाही, पण हा मग असं काय, आधी
<laughs>
अहो नाही, इथं वाक्य बोलायला धड काय बोलून काय.
मग आधी तुम्ही आवाहन करा, मग या करतील.
बरं का रसिक प्रेक्षक राजा, सात जुलै म्हणजे सोमवारपासून दोन हजार पंचवीसच्या बरं का, सात जुलैपासून दुपारी एक वाजता स्टार प्रवाह या अव्वल नंबरच्या वाहिनीवर आमची नवीन मालिका येते, हळद रुसली कुंकू हसलं. तवा तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादानं या मालिकेचे हजार बाराशे दीड हजार दोन हजार एपिसोड होऊ द्या. आमची मालिका बघा आणि तुमचा आशीर्वाद आणि पाठिंबा आमच्या पाठीशी असाच राहू द्या.
हां. एकदम डोसक्यात फिट्ट करून ठेवायचं. येत्या सात जुलै म्हणजेच सोमवारपासनं दुपारी एक वाजता जेवायचं, खायचं आणि बसायचं टी व्ही समोर आणि मालिका बघायची आमची, हळद रुसली कुंकू हसलं. <laughs>
किती छान. मला वाटतं की जसं तू आत्ता म्हणाला हजार दीड दोन हजार, आणि ज्या पद्धतीने प्रेक्षकांचा टीजर आणि ह्याला आता रिस्पॉन्स मिळतोय, मला नाही वाटत ही सिरियल थोडक्यात आहे, हे मोठं काम चालणार आहे. तेव्हा मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो आणि आपण आता ठाण्यात भेटत राहू आणि तुमचे जे काही नवीन नवीन उपक्रम असतील त्यावेळी आम्हाला बोलवत चला, त्यानिमित्ताने आपण
अरे म्हणजे काय, आम्ही इथे आमचं घरच आहे आता.
नक्कीच नक्कीच
गप्पा मारू. तर तुम्हाला तारांगणतर्फे
नक्की नक्की, जरूर.
नक्कीच, मोस्ट welcome.
आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.